च्या शुभम विरुद्ध मुंबईतून मनीष बंडगर अशी कुस्ती पासष्ट किलो ग्रॅममध्ये गादी विभागात मनीष बंडगर मुंबई कांदिवली साई कुस्ती केंद्र चा मल्ल निळा कास्टूमधला मोळी डावाची थरारक कुस्ती या ठिकाणी मनीष बंडगर विरुद्ध कोल्हापूरचा शुभम.
तेजस गोपी सातारा निळ्या
निळा कास्टूमधील लढणारा पैलवान अत्यंत कवळा बेलवा मल्ल हा आटपाडी स्थित असून मुंबईच्या कांदिवली येथे प्रॅक्टिस करत आहे. तर अत्यंत अनुभवी मल्ल, तगडा मल्ल आहे कोल्हापूरचा शुभम.
श्रीनाथ गोरे सोलापूर.
मुंबईच्या मनीषने मुळी डावाची पकड लावलेली आहे. गुणसंख्या आहे पंधरा. चित मारून या ठिकाणी आणि चित मारून या ठिकाणी मनीष बंडगर कांदिवली साई कुस्ती केंद्र मुंबई या ठिकाणी विजयी झाले.